मित्रांनो, एक स्त्री आपल्या नोकरासोबत आपल्या बेडरूममध्ये शारीरिक सुखाचा आनंद घेत असते. त्याचवेळी त्या स्त्रीची एक तरुण मुलगी शाळेतून येते आणि त्या दोघांना त्या अवस्थेत बघते. तेव्हा ती स्त्री तिच्या मुलीला सुद्धा तिच्या सोबत घेऊन त्या नोकरासोबत शारीरिक संबंध ठेवत असते. नंतर जे काही घडते ते अत्यंत भयानक आहे. पूर्ण घटना ऐकल्यानंतर तुमच्या पायाखालची जमीनच सरकून जाईल. ही घटना आपण सविस्तर पाहणारच आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. चला तर जाणून घेऊया सविस्तर घटना. मुंबईमध्ये एक विधवा महिला आपल्या तरुण मुलीसोबत राहत होती. थोड्याच वर्षापूर्वी तिच्या नवऱ्याचं निधन झालेलं होतं. तिच्या नवऱ्याने त्याच्या पाठीमागे खूप सारी संपत्ती ठेवून गेला होता. त्यामुळे पैशाची कसलीही अडचण नव्हती आणि त्यांच्याच घरी एक रमेश नावाचा नोकर घरकाम करत होता. एक दिवशी त्या महिलेच्या एक दिवशी त्या महिलेची तब्येत बिघडली आणि तिने त्या नोकराला म्हणजे रमेशला बोलावून घेतले. रमेश सुद्धा मालकिनीने हाक मारल्यामुळे लगेच हजर झाला. तेव्हा त्या महिलेने सांगितलं की माझे पाय खूप दुखत आहे आणि तू त्याला मलम लावून चोळ. मालकिनीची आज्ञा होताच रमेश कपाटातून मलम घेऊन येतो आणि मालकिनीचे पाय चोळू लागतो. जेव्हा तिची मालकीण गाऊन वरती घेते आणि रमेश तिचे पाय चोळू लागतो, तेव्हा रमेश मालकिनीचे गोरे गोरे पाय पाहून रमेशच्या मनात वासना निर्माण होते आणि तो हळूहळू प्रेमाने मालकिनीचे पाय दाबू लागतो. मालकिनीला सुद्धा बऱ्याच दिवसापासून परपुरुषाचा स्पर्श झाला नव्हता. त्यामुळे त्याच्या स्पर्शाने मालकीण सुद्धा गरम होते आणि थोड्याच वेळात मालकीण रमेशला आपल्या अंगावरती ओढून घेते आणि त्यांचा पुढील कार्यक्रम सुरू होतो. रमेश हा तरुण मुलगा असतो आणि त्याने कधीही शारीरिक संबंध केलेले नसतात. त्यामुळे तो सुद्धा त्याच्या मालकिनीसोबत खुश होतो आणि मालकीणसुद्धा खूप दिवसाची भुकेलेली असते, त्यामुळे तीसुद्धा खूप दिवसाची भूक शांत करून शांत होते. हे दोघेही जेव्हा मुलगी शाळेत जायची तेव्हा कायम हे शरीरसुख उपभोगत होते. मालकीणसुद्धा खुश होती आणि मालकीण रमेशचा पगार डबल करते. हे यांचं रोजचं चालू होतं. एक दिवशी असेच मालकीण आणि रमेश त्याच्या बेडरूममध्ये शरीरसुखाचा आनंद घेत होते आणि अचानक त्याच्या मालकिनीची मुलगी आली. मुलीने त्यांना त्या अवस्थेत बघून मुलीला खूप राग आला. मुलगी तिच्या आईला शिव्या देऊ लागली आणि बोलू लागली की तुझी तरुण मुलगी असताना तू ह्या वयात परपुरुषासोबत हे असले चाळे करतेस, तुला लाज नाही का वाटत? तू जर हे थांबवलं नाहीस तर मी माझ्या मामाला हे सर्व काही सांगेन. तेव्हा त्या मुलीची आई घाबरते, कारण तिने जर मामाला ही गोष्ट सांगितली तर माझी लाज जाईल आणि मी कुठेही तोंड दाखवू शकणार नाही. त्यामुळे ती त्या मुलीला प्रेमाने जवळ घेते आणि तिचे दोन्ही हात धरते आणि रमेशला सांगते की रमेश, ही काही शांत बसणार नाही, त्यामुळे तू जे काही माझ्यासोबत करतोस तेच हिच्यासोबत कर. आणि रमेशसुद्धा लगेच तिच्याशी करायला चालू करतो. ती मुलगी ओरडत असते, रडत असते, परंतु दोघांना काहीही फरक पडत नाही. नंतर तिची आई तिला धमकी देते की तू जर कुणाला ही गोष्ट सांगितलीस तर ह्याच्यापेक्षा भयानक तुला त्रास देईन. तेव्हा ती मुलगी शांतच राहते. काही महिन्यानंतर त्या मुलीचा मामा च्या घरी येतो. मामा आल्यानंतर ती मुलगी गुपचूपपणे मामाला त्या दोघांची सर्व काही हकीकत सांगून टाकते. मामा त्या मुलीला पोलीस स्टेशनला घेऊन जातो आणि पोलीस स्टेशनमध्ये तिची जबानी लिहून घेतात आणि पोलीस रमेशला आणि त्या मुलीच्या आईला ताब्यात घेतात आणि मुलीवर जबरदस्ती अत्याचार केल्यामुळे त्या दोघांनाही तुरुंगवास होतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.